नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपीमा तुम्हाला सर्वांना स्वागत छे. आज आपले बनवणी से काया मसालानी भाजी, ती पण डबुकड्यासनी. तर चला मग तुम्हाला जास्त टाइम वाया न घालता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आते एक कांदा लेवाना, कांदाले वरून बुक्का माराना, बुक्का करीसन दोन भाग कर लेवाना, त्यानंतर त्याला साईडले ठेवी देवाना. त्याला साईडले ठेवा का एक टमाटा लेवाना आणि चाकूवर अशी चिरी मार देवानी, दोन भाग कर लेवाना. त्यांना दोन भाग होईनात का दोन मिरच्या लेवाना, त्यानंतर अद्रक लसूण 10-12 पाकळ्या ली लेवान्या, कोथमीर लेवानी, कोथमीर ना अख्खा पाला पाला साईडला काढ लेवाना, काड्या काड्या लेवाना, ते आपली मिक्सरमा मसाला दयान टाइमले काम येतील त्या. आता आपण कांदा भुजाना लेल शे, गॅस चालू कराना, तेव्हा त्यानावर आपण कांदा ठेवता. ते आपला कांदा टी देवाना, त्यांना साईडले जरा दोन्ही टमाटा कापेल टमाटा टी देवाना. टमाटा ठेवात का मिरच्या टी देवाना, मिरच्या वहिन्यात का खोबरं टी देवाना. खोबरं ते आपला अर्ध भुंजाई एका दुसरी साईड पलटाई देवानी, असं त्याला पलटावत राहावाना. आता आपलं खोबरं भुंजाई जायचे त्याला काढी लिहूत आपण. टमाटा होई टमाटा पण आपण आता काढी लिहू. आता मिक्सरना भांडा लेवाना, त्यांना मग खोबरं टाकाना, त्यांना मग अद्रक टाकाना, दोन मिरच्या टाकाण्या आणि लसूणना कापया आपण यांना मग टाकी देऊ. ते टमाटा लेवाना, टमाटा बी आपण आता मिक्सरना भांडामा टाकी देऊ. आपला भुंजेल कांदा लेवाना, कांदा पण टाकी देऊ आपण आते आणि मिक्सरमा याले दही लिहू. आते मिक्सरमा दया की आपलं आलं काळ्या टाकाण्या, काळ्या टाकानंतर याले पण आपण दही लिहू ते. हाय पण आपलं दया जाईल शे, कढाई ठेवानी, गॅस चालू कराना, त्यांना मग तेल टाकाना. तेल टाकायना का त्यांना मग दोन तेजपत्ता टाकाना, तेजपत्ता टाकायना का त्यांना मग जिरं टाकाना, अर्धा चमचा जिरं टाकाना. जिरं टाकायना का आपला मसाला रास तो मसाला टाकी देऊ आपण, जो दयल मसाला होता आपला वाला तो. त्याला चंपा लेवाना आपला वाला भाजीना, त्याला चांगलं मिक्स करी लेवाना. त्यांना मग आता मिक्सरना भांडामा थोडाफार मसाला वाचेल होता, त्यांना मग पाणी टाकीसन यांना मग टाकी दिलं. एक चमचा मी धना पावडर लिहिलं, 0.75 चमचा मी तिखट लेल शे, अर्धा चमचा हळद शे आणि कोणता पण चिकन मटन मसाला एक वापराना तो टाकी देवाना एक चमचा भर. काश्मीरी लाल मिर्च पावडर लेल शे एक चमचा आणि याले पण चांगलं मिक्स करी लेवाना. मिक्स करानंतर यानामा थोडंसं पाणी टाकी देवाना. पाणी टाकीसन चांगलं मिक्स करी लेवाना याले आणि थोडा टाइम याले आपण शिजू देऊ. तोपर्यंत आपण चला डबुकड्यासनी तयारी करू. आपण कोथमीर बारीक कापी लेवानी.
एक असं भांडं लेवाना. भांडं लेवानंतर त्यानामा पौन वाटी किंवा हाव पौन कप बेसननं पीठ लेवाना. ओवा लेवाना, दोन्ही हातवर असा चुईसन टाकी देवाना. ओवा अर्धा चमचा लेल शे. कोथमीर लेवाना, कोथमीरले बी अशी पुरी यानामा टाकी देवाना. थोडीशी हायत टाकानी, अर्धा चमचामा बी कमी. मीठ टाकाना अर्धा चमचामा बी कमी. आणि याले असं गोट गोट पाणी टाकीसन चांगलं मिक्स करी लेवाना. त्यांना मान्या पुऱ्या गोटया गाठोया बटा रावाल नको पाहिजे, असा पद्धतमा मिक्स कराना. हाई आपला आते मिक्स होई जाईल शे. आता चला मग आता आपला मसाला आडे गतकी राहना, आपला मसालाने थोडंसं तेल सोडी देल शे. याले चांगला असं थोडंसं मिक्स करी लूत आपण. मिक्स करा नंतर मी यानामा आता थोडंसं मीठ टाकी देस. मीठ टाकानंतर मसाला थोडंसं तरी सोडी वरे. मी पाणी साईडले गरम करायला ठेवलं होतं, थोडंसं पाणी टाकी देस आणि याले चांगलं मिक्स करी देस. याले असं चांगलं मिक्स करी देणं शे. चांगलं मिक्स करत राहावानं. आता दखा आपला मसालानी वरे तराशी तरी सोडी देल शे. आपण यानामा आते जे गरम करायला पाणी ठेवलं होतं 2-2.5 गल्लास, ते टाकी देऊ. How budget मनावाला 2-2.5 जणांसाठी बजेट शे. यानामा मी पाणी ॲड करी देणं, यानामा पाणी आटावस, डबुकड्या शिजायला टाइम लागस. यानामा मी वरून थोडंसं मीठ टाकी देल शे. चला मग आपला भाजीला आता थोडासा गदक फुटी जाईल शे. चांगला गदक फुटना का आपण यानामा डबुकड्या टाकूत आपण आते. आते आपण हातवर एक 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 डबुकड्या आपण यानामा सर्व टाकी देऊत आपण. डबुकड्यासनी भाजी मस्त लागस. घरमा जर काही नाही राहिनी तर डबुकड्यासनी भाजीने भलती याद येस. तो हे माणूस बनावास भाजीपाला राहना का याद नाही येस. मी आते बट्टा डबुकड्या असा एक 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 तोडीसन टाकी दी राहिनो. बट्टा डबुकड्या टाकाय ग्यात म्हणे टाका नंतर याले असं थोडंसं हालायले चालायले ना शे, कारण की डबुकड्या चिटकेल चाटकेल होतीन तर त्या बी एक साईडले होई जातीन. आते मी याले 15-20 मिनटं राहू देस, शिजाडी लेसेल. आते शिजाडानंतर आपलं देखील होतं आपली आपली डबुकड्यासनी भाजी शिजी जाईल शे का नाही शे. असा येमा चंपामा लेवाना, चेक कर लेवाना. हां, आपली भाजी शिजी जाईल शे. आते तरी पण चांगली सुटेल शे. आते आपण यानावर थोडीशी कोथिंबीर टाकी देऊत.
अशी कोथिंबीर टाकी देवानी. व्हिडिओ आवडना लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरजात नका. आता कोथिंबीर आपले टाका की एक प्लेटमा भाजी काढी लेवानी मस्तपैकी. अशी भाजी काढी का मस्तपैकी भाकर, कांदा, टमाटा, निंबू, लोणचं, हिरव्या मिरच्या, भात आणि मग चेक करानी.